नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. विद्या मंदिर शिवापूर शाळेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धीरज कांबळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नूतन शाळा व्यवस्थापन समिती यांच्या प्रयत्नातून सरपंच दीपाली गोंधळी, उपसरपंच मनोज कांबळे, ग्रामपंचायत सदस्य विद्या चव्हाण, ज्योती निर्ले, ज्योती नेसकर, शुभम खोत, अमोल चव्हाण यांच्याकडून शाळेला डायस भेट देण्यात आला. यावेळी त्यांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. नूतन शाळा व्यवस्थापन समिती सर्व पदाधिकाऱ्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिवाजी हाऊसिंग सोसायटी समाज मंदिर शिवपुरी येथे ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब अवघडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धम्मप्रबोधिनी फाउंडेशनचे सर्व सदस्य, समाजबांधव उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अश्विनी गोंधळी, पंकज घाटगे यांच्याकडून खाऊ वाटप करण्यात आले. आजच्या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालक, ज्येष्ठ नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिरोज शकलकार यांनी केले. आभार सुनंदा नलवडे यांनी मानले. यासाठी विशेष प्रयत्न मोनिका लादे, स्मिता घाटगे, संपदा सावंत, अस्मिता पाटील, संगीता चव्हाण, बाळाबाई खोत, रुपाली पाटील यांनी घेतले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.